नाशिकमधील कलानगर, दिंडोरी रोड, नियर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या जवळ 125 वारच्या प्लॉटमध्ये असलेला 3 BHK 2000 square फीटचा रेडी पझेशन, प्रशस्त जागा असलेला हा रो बंगलो विकणे आहे. आपण बघू शकता, यामध्ये जवळपास तीन XUV sedan car बसेल एवढी प्रशस्त पार्किंगसाठी कवर्ड पार्किंग या ठिकाणी आपणास मिळते. सेपरेट सातबारा आहे. मुख्य दरवाजा उत्तरमुखी. ग्राउंड +2 असे या रो बंगलोचे स्ट्रक्चर आहे. खालील बाजूला देण्यात आलेला पहिला मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. या रो बंगलोमध्ये लिव्हिंग आणि किचन आपणास पहिल्या मजल्यावर मिळतो. देण्यात आलेला प्रशस्त लिव्हिंग एरिया, वरील बाजूला POP false ceiling केलेला आहे, फ्रेंच डोअर आणि बाल्कनी. याच फ्लोअरवर एल शेपमध्ये देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम वेस्टर्न कमोडसोबत या ठिकाणी आपणास मिळतो. यानंतर दुसऱ्या मजल्यावर आपणास दोन बेडरूम मिळतात. देण्यात आलेला दुसरा बेडरूम जो मास्टर बेडरूम आहे, अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनीसोबत. प्लॉटच्या बाजूला ओपन स्पेस असल्यामुळे या ठिकाणी देखील आपणास व्हेंटिलेशन मिळणार आहे. देण्यात आलेला तिसरा बेडरूम अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनीसोबत. अशा या रो बंगलोची किंमत आहे खरेदी खर्चासोबत 98 लाख, निगोशिएबल.